कशा आहात मंडळी? तर चला आज आपण बनवणार आहोत भज्याची आमटी. ज्या बघा जी दिसायला एवढी चमचमीत आहे तर खायला किती टेस्टी असेल. नॉनव्हेज तुम्ही जर ह्याला खाल तर तुम्हाला असं वाटेल तुम्ही नॉनव्हेजपेक्षा व्हेजच खाल्लेला किती भारी आहे. आपले व्हेजिटेरियन recipes पण काही काही एवढ्या टेस्टी बनतात की नॉनव्हेज पणलाही मागे टाकतात. तर त्यातलीच ही एक रेसिपी आहे, मस्त भाकरीसोबत ही मस्तच लागते. तर चला सुरू करूया. याच्यासाठी आपल्याला कांदा, खोबरं, डाळवा, टोमॅटो आणि लसण अद्रकची पेस्ट लागेल किंवा लसण अद्रक लागेल. तर मी तवा गरम केला आहे लोखंडी आणि त्याच्यावर आपला जो कांदा आहे तो छान असा परतून घेतलेला आहे. आता हे आहेत छोटे छोटे दोन कांदे आहेत आणि खोबरं एक एक छोटंसं खोबरं घेतलेलं आहे. ह्याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तेलाचा वापर नाही करणार आहोत आपण, आपण असंच चांगलं परतणार आहोत की त्याच्यामुळे आपली जी भाजी आहे ती खूप टेस्टी बनेल. त्याच्यामध्ये मी पाच हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत की म्हणजे आपली जी भाजी आहे ती आमटी एकदम छान अशी झणझणीत लागली पाहिजे. आणि जो डाळवा होता तो डाळवाही मी याच्यात टाकलेला आहे. जर तुमच्याकडे डाळवा नसेल तर तुम्ही थोडंसं चण्याचं पीठही टाकलं तरी चालेल किंवा बाजरीचं पीठ टाकलं तर आणखीनच भारी. तर ते छान असं भाजलं गेलं आहे बघा. नंतर मी जे अद्रक तोडून कापून ठेवलेला होता तो पण घेतलेला आहे. आता ह्याला छान थंड होऊ द्यायचं आहे. टोमॅटो आपण त्यात टाकलेले नाही आहेत, आपण टोमॅटो आणि हे सर्वाची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये हाफ कप बेसन घेतलेलं आहे, जिरं पावडर घेतलेले एक चमचा, धना पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे आपण कांदा घेतलेला आहे एक छोटा कापून आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. बघा मी विस्करचा वापर केलेला आहे पण त्याने काही नंतर छान मिक्स होत नव्हतं म्हणून मी चम्मच घेतला आणि चम्मचने थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं हे मिक्स करायचं आहे. आपण ह्याच्यात हिंग पण टाकलेली आहे थोडीशी. आता हे छान असं मिक्स करायचं आहे आणि केल्यानंतर बघा आपण पीठ बाजूला ते जो मसाल्याचं पीठ आहे ते साईडला ठेवूया आणि एक कढई छान अशी गरम करून दोन मोठे चम्मच तेल टाकलेलं आहे आणि मसाला आपला छान असा परतून घेतलेला आहे. आता आपण हा मसाला छान परतायचा आहे. सगळे मसाले टाकून याला छान असं उकळून द्यायचं. आता ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मी एक ते दीड चमचा काळं तिखट टाकलेला आहे, एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि ह्याला छान असं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आपण हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत, त्यामुळे मी काळा मसाला दीड चम्मच टाकलेला आहे छोटा आणि एक चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. नंतर मी धना पावडर टाकलेला आहे एक चम्मच आणि ह्याला छान असं मिक्स केलेलं आहे. धना आणि जिरा पावडरची पावडर मिक्स होती माझी, ती मी मिक्स केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्या चवीनुसार आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स झालं आहे, थोडंसं त्याला तेल सुटलं की याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आता तुमच्यावर आहे तुम्हाला कितकं त्याला पातळ जाडसर ठेवायचं आहे, पण जास्तही घट्ट ठेवायचं नाही आणि जास्तही पातळ ठेवायचं नाही. तर कमीत कमी याच्यामध्ये मी मोठे तीन चम्म तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि याला छान असं दुसऱ्या गॅसवर ठेवून आपण जे भजे आहेत ते करायला घेतलेले आहेत. तेल छान गरम झाल्यानंतर मी चम्मचच्या साहाय्याने भजे ह्याच्यात टाकलेले आहेत आणि छान असे आपले भजे खुसखुशीत असे तयार झालेले आहेत बघा. आणि हे आपण एक साईडला एका छोट्या परातीत काढून घेऊया. आणि आपली जो रसा आहे तो छान असा उकळतोय बघा, छान असा उकळतोय आपला रसा. उकळला की त्याच्यामध्ये आपल्याला जे बनवलेले भजे ते एक एक आपल्याला टाकायचे आहेत बघा. छान असे भजे आपण त्यात टाकलेले. आपला जो रसा आहे तो चांगला शिजला, आमटी चांगली शिजल्यानंतरच आपल्याला भजे टाकायचे आहेत, कारण भजे टाकले की आपण लगेच एक ते दोन मिनिटांमध्ये गॅस बंद करणार आहोत, नाहीतर आपले जे भजे आहेत ते एकदम मऊ पडतील बघा. छान अशी भाजी आपली उकळतीये, छान आपली आमटी उकळल्यानंतर आपल्याला लगेच याला बंद करायचं आहे. व्यवस्थित रस पण छान असा आमटीचा व्यवस्थित झाला, जास्त पातळ पण झालेला नाही बघा. किती छान असं आपले भजे व्यवस्थित झालेले आहे. गॅस बंद करूया आणि आता आपली भज्याची आमटी तयार आहे. तर बघा ही भज्याची आमटी आपण छान अशी सर्व करूया. बघा किती छान अशी आपली भज्याची आमटी झालेली आहे. मस्त कांदा, लिंबू, भात आणि ज्वारीची भाकरी बरोबर तर एक नंबर लागते आणि बाजरीची भाकर असेल तर आणखीनच याला मजा येते. तर लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही जी रेसिपी आहे ती नक्कीच ट्राय करा. खूप सोपी आहे, एकदम झटकेपट मी सांगितलेले. वापस मी एक पद्धतीमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा ही रेसिपी नक्कीच व्हिडिओ शेअर करीन. बघा भजे तर वाटतच नाही, नॉनव्हेजच वाटतं आहे, पण नॉनव्हेजपेक्षा खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय.